कोपरगाव तालुक्यातील दहेगाव बोलका येथील शिवाजीनगर येथे श्री कुलस्वामिनी श्री विशोद मातादी वर्धापन दिन सोहळा व भव्य पादुका मिरवणूक चौथे वर्ष या निमित्ताने शिवाजीनगर येथील तरुण दहेगाव बोलका शिवाजीनगर येथून पारनेर तालुक्यातील देवी भोवरे येथून पायी पेटती ज्योत मशाल घेऊन दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा दहेगाव बोलका येथे येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. तसेच त्यांनी सांगितले की सात फेब्रुवारीला शिवाजीनगर व दहेगाव बोलका गावामध्ये भव्य पादुका मिरवणूक होणार असून सर्व भाविक भक्तांनी या प्रसंगी हजर राहावे. तसेच सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वेद वेदांग शास्त्री महामंडलेश्वर स्वामी माधवानंदगिरी महाराज खर्ची आश्रम यांचे जाहीर हरिकीर्तन होणार आहे व त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती देखील संयोजकांनी सांगितली आहे. या प्रसंगी मंदिरांचे पुजारी चंदू साळुंके, व्यवस्थापक शिवलाल संपत साळुंके, तसेच शिवाजीनगर येथील ग्रामस्थ व विशोद माता तरुण मित्र मंडळ, जय बाबाजी भक्त परिवार, धर्मयोद्धा संघ दहेगाव बोलका, सावता प्रतिष्ठान दहेगाव बोलका, भजनी महामंडळ दहेगाव बोलका व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. तर Aapala Maharashtra न्यूज साठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
दोन हजार पंचवीस. आज आम्ही विसोद माता मंदिरात देवीसाठी ज्योत आणण्यासाठी निघणार आहे. तरी आम्ही सालाप्रमाणे दरवर्षी ज्योतचा कार्यक्रम ठेवलेला आहे, यावर्षीसुद्धा होणार आहे. तरी सर्व तरुण मित्रमंडळ शंभर ते दीडशे तरुण मित्रमंडळ निघणार आहे ज्योतसाठी. आणि दरवर्षी आम्ही जागृत ठिकाणा, थोडक्यात शक्तिपीठ, मातेचे शक्तिपीठावरून ज्योत आणत असतोय आणि यावर्षीसुद्धा आणणार आहे. तरी सर्व गावकरी व सर्व आमचे शिवाजीनगरचे रहिवासी सगळ्यांची मदत आहे, सगळ्या तरुण मित्र मंडळाची मदत आहे. विसोद माता मंदिरात आज उद्या ज्योत येणार आहे व परवा दिवशी मोठा चरणपादुका मिरवणूक ही होणार आहे. चरणपादुका मिरवणूक झाल्यानंतर आम्ही महाराजांचा कीर्तन ठेवलेला आहे व संध्याकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
देवी
ज्योत ही देवी भोवरे पारनेर तालुका तर शिवाजीनगर दहेगाव बोलका येथे येणार आहे.
पारनेर तालुका.
तर विसोद माता मंदिर.
ची कुलस्वामिनी विसोद माताजी वर्धापन दिन सोहळा व भव्य पादुका मिरवणूक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सकाळी सा सायंकाळी दहा दहा वाजता मिरवणूक आणि वेदा वे वेदांग शास्त्री महामंडलेश्वर स्वामी माधवगिरीजी महाराज खर्चीकर यांच्या कीर्तन, तसेच या कीर्तन व जाहीर हरिकीर्तन व दुपारी बारा वाजता होईल. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम, महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसंच कुलस्वामिनी विसोद माता मित्र मंडळ शिवाजीनगर दहेगाव बोलका येथील ग्रामस्थ व <clears throat> सर्व बंधू भगिनींनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि महामंडलेश्वर यांचे दर्शन घ्यावे.